हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो मी आता नुकतेच म्हणजे 6 वाजलेत आणि दुर्वा काढायला आली आहे, कारण की कसं असतं, दरवर्षी मी म्हणजे 21 माळ म्हणजे 21 दुर्वांची माळ करते, त्यासाठी मी लवकर येते आणि आज पण आली आहे. सो क्लायमेट बघा. सो एकदम क्लायमेट झालेलं आहे आणि आता दुर्वा काढते. सो थोड्या वेळाने भेटते. आहे बघा, आता तुम्हाला दिसणार नाही कारण की थोडा काळोख आहे, तर मी आता काढून घेते. काढून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, एवढा जमला आहे आणि आता सकाळ छान झाली आहे. तेवढ्या मी जमवल्यात कारण की कैची आणली, कारण की कसं आहे, हाताने ना ओढून ओढून दुखतात, म्हणजे खूप ते पटकन तुटत नाही, त्याच्यामुळे कैची आणली आहे. आणि दरवर्षी ह्या बांधाना वगैरे येतात, कारण कसं असतं आता शेती आहे दोन्ही साईडला, इकडे नाचणी आहे, इकडे भात आहे, त्याच्यामुळे ना जे बांध असतात ते साफ केले जातात, त्याच्यामुळे ना तोडून वगैरे टाकतात ज्या काही आलेल्या असतात ना आपल्या ह्या थोडक्यात काय तर दुर्वा तो सगळं बांध जो असतो ना तो क्लीन करतात, त्याच्यामुळे ना दुर्वा भेटत नाहीत. पण आज कुठे कुठे आहेत त्याच्यामुळे काढल्या. सो आपल्याला हार बनवायचा तर एवढ्या जमल्यात, तर त्या साफ करायच्या, थोड्या अजून जमवायच्यात. आणि दोन्ही साईडला बघू शकता तुम्ही, वरती पण नाचणी आहे. हा सुकवटा भाग आहे, वरचा पट्टा आहे, त्याच्यामुळे इकडे पण नाचणीच आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा पण जो आहे ना तो पण भात आहे. सो इकडे भात आणि नाचणीमध्ये जे काही बांध आहे त्या बांधांवरती आहेत. आणि दरवर्षी ना आता हळूहळू सगळी लोकं येतील, त्याच्यामुळे लवकर यावं लागतं दुर्वा काढायला. सगळे मग येतात, त्याच्यानंतर भेटत नाहीत. तर बघा एवढे भेटले. सो अजून मी थोडे काढणार आहे, त्याच्यानंतर आपण घरात जाणार आहोत आणि मस्तपैकी दुर्वांचा हार करणार आहोत. सो ही जी मजा आहे ना ती वेगळीच असते. बाहेरून हार आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी छानपैकी करू शकतो. आणि दरवर्षी असतो आमचा हार, शेवटच्या दिवशी आणि पहिल्या दिवशी असतो, कारण की नंतर कसे लगातार भेटत नाहीत आपली दुर्वा. आणि आता सगळीकडे तुम्हाला आवाज वगैरे लाऊडस्पीकर वगैरे लागलेले, तर आता सगळीकडे ना लाऊडस्पीकर लागले आहेत. आता थोड्या वेळाने सगळीकडे छान असा लाऊडस्पीकरचा आवाज तुम्हाला ऐकायला येईल. आता पण लागला एका ठिकाणी, या ठिकाणी. तर मस्तपैकी किंवा शेती पण मस्त झाली आहे. तर चला आता मी काढते आणि मग तुम्हाला घरी गेल्यावर आपण मग बनवणार आहोत माळी, 21 दुर्वांची एक माळ बनवणार आहोत. तर चला घरी गेल्यावर भेटूया. सो फायनली इथे बघू शकता मी आत्ता घरी आली आहे आणि साफ पण करायला बसली आहे. आणि हे बघा एवढ्या काढल्या आणि इकडे बघा त्या अशा इकडे 21 होईपर्यंत मी अशा लावल्या आहेत, हे बघा. सो आणि गणपती दाखवतो आहे. तर हे असं आमचं फायनल डेकोरेशन आहे, नॉर्मलच असतं. अजून पूजा वगैरे व्हायची आहे गणपतीची आणि त्याच्यानंतर मग सगळे दागिने वगैरे घालून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते फायनल कशा पद्धतीने आमचा गणपती बाप्पा दिसतो ते. आता इथे सगळं म्हणजे आमचं नॉर्मलच असतं हे दरवर्षीप्रमाणेच. आणि हे बघा ह्यावेळेस जरा थोडं युनिक म्हणजे ह्या माळी वगैरे सोडलेल्या आहेत आणि गणपतीची थोड्या थोड्या वेळानंतर पूजा झाली की तुम्हाला दाखवते. आणि आमचा गणपती पण साधा सिम्पल असतो. सो आम्हाला ना कान खूप मोठे लागतात आणि जे पोट आहे ते पण मोठं लागतं आणि नॉर्मल जसं बसलेलं आहे ना तसा लागतो. सो दरवर्षी आमची मूर्ती अशीच असते, थोडेफार चेंजेस असतात, पण ह्यावर्षी पण छान मूर्ती आहे. आणि हे अशा प्रकारे आमच्याकडे शॉर्ट बट स्वीटमध्ये असं डेकोरेशन पण केलेलं आहे. सो आता मी दुर्वा आणल्या, सो दुर्वांची माळ बनवायची आपल्याला. तर थोडी दुर्वा लागतील असं वाटते, कारण की 21 आपल्याला जुड्या बनवायच्या आणि त्याची माळ करायची, त्याच्यामुळे आपल्याला लागणार आहे. तर हा बघा आमचा गणपती. सो दिसतोय की नाही माहीत नाही, पण हा बघा असं पण बघू शकता तुम्ही. तर चला, आपलं काम खूप आहे आज. सो फायनली असं डेकोरेशन आमचं आहे. सो थोड्या वेळाने पूजा वगैरे झाली की मी तुम्हाला दाखवते. आत्ता आपला गणपती ची पूजा वगैरे झाली नाही आहे. पूजा झाली की तुम्हाला मी ओव्हरऑल दाखवते की कशा पद्धतीने छान नटवलं जातं, जे काही दागिने वगैरे घातले जातात ते. तर नंतर भेटूया. आणि आत्ता आपल्याला पूजेचं जे काही सामान वगैरे लागणार आहे बघा, इकडे सगळं रेडीमध्ये आहे. तर अशा पद्धतीने लांबून असा व्ह्यू दिसतो. तर आता मी ना इथे सगळं साफ वगैरे करून घेते आणि 21 जुड्या बनवून घेते. 21 जुड्या बनवून झाल्यानंतर तुम्हाला मी हार पण दाखवते कशा पद्धतीने छान असा आपला हार झालेला आहे. आणि मार्केटमध्ये पण दुर्वांचा हार खूप महाग असतो आणि आपण घरच्या घरी बनवतो. आणि कोकणामध्ये दुर्वा तर काय प्रत्येक बांधावरती वगैरे असतात, जिथे एकदम सुकवटा वगैरे असतो ना त्या भागाला जास्ती असतात आणि त्यांना कसं काही जास्ती पाणी वगैरे लागत नाही, त्याच्यामुळे छान वाढतात वगैरे. तर अशा फायनली मस्तपैकी बघा दुर्वा साफ झालेल्या आहेत. सो मी दरवर्षी आहे ना म्हणजे आदल्या दिवशी अजिबात काढत नाही, कारण की ना ह्याच्या पुढच्या पाती असतात ना, आता हे बघा किती झुपकेदार दिसतात. सो ह्यांना झुपकेदार दिसत नाही, ह्या पाती पूर्ण ना अशा हे होऊन जातात, म्हणजे कोमेजून जातात. त्याच्यामुळे ना आम्ही दरवर्षी मी एकदम ताज्या ताज्या आणते. तर चला बनवूया, बनवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर फायनली बघू शकता, सगळं झालेलं आहे, नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे, जेवण पण झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही छानपैकी देवाला सजवलं आहे. तुम्ही बघू शकता सगळं, म्हणजे देवाला जे काही दागिने आहेत ते सगळं घातलेलं आहे. दुर्वांचा जो मी सकाळी तुम्हाला बोलली की मी दुर्वा आणला होता, सो जुडासुद्धा केला होता. सो दुर्वांचा हारसुद्धा गणपती बाप्पाला इथे घातलेला आहे. सो बघू शकता किती छान वाटते. सो दरवर्षी आम्ही हे सगळे दागिने वगैरे असतो ना ते गणपती बाप्पाला घालतो. आणि हे बघू शकता इथे जास्वंदीचं फूलसुद्धा आहे, चांदीचं आहे. सो छान वाटते ते सुद्धा. आणि तुम्हाला माहिती आहे का, कोकणामध्ये म्हणजे आता या सीझनला फुलं फार कमी येतात, म्हणजे जास्वंदीची जी काही फुलं असतात ना ते फार कमी येतात. सो जरी बाकीचे जास्वंदी जरी असली ना तरी जे काही तुम्हाला जे लाल दिसते आता इथे बघा, इथे जास्वंद दिसते, तिथे जास्वंद दिसते, तर ही जी फुलं आहेत ना ती फार कमी येतात. पण गणपतीला जास्वंदीचं फूल फार आवडतं, त्याच्यामुळे ह्या सीझनला ना फुलं वगैरे नसतात. तर काय करतात बाकीचे लोकं, तर गोंडे वगैरे लावतात, कारण की हार वगैरे लागतो, तुम्हाला माहिती असतो. सो बाजारामध्ये आत्ता ह्या सीझनला खूप महाग हार वगैरे मिळतात, तर ते हार वगैरे करायला किंवा बाकीची सजावट करायला गोंडे लावले जातात. सो अशा पद्धतीने आमच्याकडे विकायलासुद्धा असतात गोंडे वगैरे. सो बघू शकता आपण मस्तपैकी हार केलेला आहे आणि दुर्वांचा हार आहे, हा एक हार आहे आणि बाकी सगळे दागिने लावलेले आहेत गणपती बाप्पाला. सो नक्की कमेंट करा कसा वाटला आमचा गणपती बाप्पा किंवा आम्ही कशा पद्धतीने त्याची पूर्ण सजावट केलेली आहे ते तुम्ही सांगा. हे दरवर्षी आमचं असंच असतं, त्याच्यामुळे आम्ही मकर वगैरे काही वापरत नाही. याआधी वापरायचो पण आता नाही वापरत, आता एकदम नॉर्मल सिम्पलच डेकोरेशन. सो बघा, आवडलं तर नक्की सांगा, नक्की कमेंट करा. सो अशा पद्धतीने सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आता संध्याकाळी वगैरे हे येते आमच्याकडे आरती वगैरे होते आणि जे काही 1.5 दिवसाचे गणपती असतात त्यांच्याकडे भजन वगैरे येतं. तर खूप मजा येते, मस्ती येते. आणि मेन म्हणजे कसं असतं, ज्यांच्याकडे दीड दिवसाचे गणपती असतात, 5 दिवसाचे गणपती असतात ना, त्यांच्याकडे भजन असल्यावर ती जी मजा असते ना की काय ना काहीतरी जे काही भजन वगैरे करायला आलेले असतात त्यांना प्रसादी असते किंवा खूप काय काय बनवलं असतं, ती पण मजा वेगळीच असते. तर आजपासून ते 8 दिवस खूप छान मजेत मस्त मजा येणार आहे, कारण की खूप मजा मस्त असतात हे जे म्हणजे जे काही कमी आहेत दिवस, पण त्याच्यात जी येणारी मजा आहे ना ती काही औरच आहे. सो खूप मजा येते. आणि आत्ता पण सगळीकडे गाजाबाजा चालू आहे, कारण सगळ्यांच्या घरामध्ये आताच नैवेद्य वगैरे देवाला दाखवून झालेले आहे, मोदक पण बनवून झालेले आहेत. सो अशा पद्धतीने आमचा छान असा बाप्पा रेडी झालेला आहे.
तर बघू शकताय तुम्ही, हा असा लांबून छान व्ह्यू दिसतो. सो हा जो रूम आहे ना, म्हणजे याला आम्हाला देवारा म्हणतात कोकणामध्ये. सो ह्या देवारा जो आहे ना, तर त्याच्यामध्ये हे बाकीचे देव आहेत, पण इथेच आमचा गणपती बाप्पा पण बसतो. असं काही नाही की हॉलमध्ये वगैरे नाही. जिथे आता कोकणामध्ये जिथे प्रत्येकाच्या घरामध्ये देवाचं जे काही स्थान असेल, तुम्हाला माहिती आहे की वडील देव वगैरे असतं, तिथेच गणपती बसवले जातात, तिथेच गौऱ्या बसवले जातात. सो आमचीसुद्धा गौरी जी असते ती वडील देवाशी बसवली जाते. तर गौरीचा पण व्लॉग नक्की येईल, तुम्ही बघा कशा पद्धतीने गौरीला साडी नेसवली जाते, कशा पद्धतीने गौरी आणली जाते. ह्या ज्या काही पारंपरिक सगळे जे आपले सण आहेत ते अजून पण छान जोपासले जातात. आणि यातूनच आपण अधिक जसं जसं पुढे पुढे जाऊ तसं त्या ज्या काही सण आहेत, जे काही पारंपरिक गोष्टी आहेत त्या आपण साजऱ्या केल्या पाहिजे, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं नाही पाहिजे. सो तुम्ही बघू शकता की प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. किंवा आता बघा, तुम्ही जर मालवणला गेलात ना, तर त्यांची ज्या दिवशी गवर आणतात ना, त्या दिवशीच गवर विसर्जन करतात. आता इकडे तिरडा म्हणजेच गौरीचं एक झाड म्हणून ओळखलं जातं. पण काही ठिकाणी ना हळदीची पानं असतात किंवा अजून काहीतरी वेगवेगळे प्रकार असतात त्यांचे, तुम्ही बघू शकता. पण प्रत्येकाचे वेगवेगळे असे आहे. सो खूप मजा येते. आणि आत्ता आम्ही छानपैकी सगळे आता थोड्या वेळानंतर मग म्हणजे थोडक्यात रात्री कान वगैरे उघडायचे असतात देवाचे, म्हणजे गणपतीचे, तर ते पण मजा येते. आता नाचणं, गाणं, परत फुगड्या घालणं. दुसरी गोष्ट म्हणजे मेन तुम्हाला माहिती असेल, जे सगळेच करतात, जे म्हणजे झाकडी. कोकणातलं सगळ्यात छान असं नृत्य कोणतं असेल, म्हणजे बाकीचे आहेत पण त्याच्यापेक्षा पण गणपतीमध्ये जास्ती नाचले जाते ते म्हणजे झाकडी नृत्य, शक्तितुरा हे जे आहेत ना ते खूप मोठ्या प्रमाणात नाचले जातात. खूप मजा येते, खूप मस्ती येते आणि खूप जुनी गाणी असतात, त्याच्यामुळे अजून मजा येते. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर असा आमचा छानपैकी गोंडस असा गणपती बाप्पा आहे. नक्की कमेंट करा जर तुम्हाला आवडला तर. आणि चला आता इथे थांबूया. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.